दादा नमस्कार.
नमस्ते.
कुठलं गाव आपलं?
माझं गाव हरिपूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
तालुका? काय तक्रार होती या कालवडीची?
त्या कालवडीला लंपी झाला होता.
बरं.
पहिल्या स्टेजचा लंपी झाल्या झाल्या लगेच आम्ही माने डॉक्टरांशी संपर्क केला.
हां.
त्यांनी अं, मला होमिओपॅथिक औषध दिलं.
घालायची पद्धत कशी होती?
अं, नाकाच्या नाकपुडीवर तासा तासाने थेंब सोडायचे होते.
बरं.
ते आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे एक तासा तासाला रात्रभर जागून थेंब सोडले.
हां.
त्या कालवड पाचव्या दिवशी रिझल्ट आला.
हां.
पाचव्या दिवशीपासून ती वैरण पाणी परत रेग्युलर चालू झालं.
चालू झालं. हां.
आणि परत आम्ही डॉक्टरांना फोन करून विचारलं पुढचा डोस करायला पाहिजे काय, तर ते म्हणले चार दिवसांना परत सांगा काय होते. तर ते क्लिअर झाली होती.
पूर्ण.
सेम कंडिशन दुसरी एक गाय आहे, त्या गाईचं सुद्धा अशीच कंडिशन झाली होती.
हां. हां. हां.
आणि तिला जास्त झालं, म्हणजे पाय अगदी जास्त सुजला होता, जास्त मोठा झाला होता.
जास्त मोठा झाला होता. तीन पायापेक्षा एक पाय मोठा दिसत होता.
एका एक मोठा आणि पूर्ण खुब्यापासून मुठीपर्यंत पूर्ण सूज होती.
बरं.
की मला दुसरं इंजेक्शन घेऊन एक कालवड मी आधी गमावली होती
होमिओपॅथी औषध माहिती व्हायच्या आधी.
माहिती व्हायच्या आधी.
हां.
एक कालवड मी गमावल्यामुळं मला माने डॉक्टरांचा नंबर मिळाल्यानंतर मी जाऊन इंजेक्शन औषध घेऊन दुसरं कुठलंही इंजेक्शन न करता एक हा एका एका डोसवर टोटल गाई कव्हर झाल्या, दोन्ही कालवड आणि ती गाई
हां, म्हणजे एकदा केला परत केला नाही. हां. तरी अंगावरचं डाग वगैरे सगळं निघून गेलं.
टोटल निघून गेलेले आहेत. जखमा व्यवस्थित बऱ्या झालेल्या आहेत, सगळं क्लिअर झालेलं आहे.
तरी खर्च किती आला तुम्हाला?
मला एक सर्वसाधारण पहिला डोसला चारशे आणि परतच्या डोसला चारशे असे आठशे रुपये माझे खर्च झाले.
त्याच्यावर गाय पूर्ण क्लिअर,
त्याच्यावर गाय पूर्ण क्लिअर दुधावर आली पाहिजे तशी.
व्यवस्थित जेवढं होतं तेवढं दूध परत आलं.
होय होय होय.
ठीक आहे. तुमचं नाव जरा पूर्ण सांगा.
अनुप संगू तांबेकर, राहणार हरिपूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
धन्यवाद दादा.